नमस्कार मित्रांनो काल रात्री पुण्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे म्हणजे आद्य क्रा, क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या स्मारक आणि जो सगळा परिसर आहे त्या ठिकाणी असलेला पुतळा रात्रात हलवला गेला आणि त्या संदर्भामध्ये शिवभक्तांनी सर्व महाराष्ट्रातील जनतेने आक्रमक भूमिका घेतली आणि त्या संदर्भच मी आता हवेलीचे जे तहसीलदार आहेत त्यांच्याकडे आलेले मॅडम आपल्याला थोडक्यात क्रम सांगतील आणि पहिलंच मी अभिनंदन करतो मॅडमचं की मॅडमने निर्णय दिलेला आहे की आम्ही त्या ठिकाणी पुतळा प्रस्थापित करत करत आहोत मॅडम नक्की तो पुतळा का लागला आणि रात्रीवट रात तो का हलवला आणि आता तुम्ही जी भूमिका घेताय की तो पुतळा परदावी बसू ह्या संदर्भात शुभक्तांना सांगा म्हणजे जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेला या संदर्भात सगळं स्पष्टीकरण मिळेल आपली जी तहसील कार्यालयाची इमारत आहे ती आता नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये समरचा शिफ्ट होणार आहे त्या अनुषंगाने आपल्या तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जो आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो आपल्याला कार्यालयात कार्यालय शिफ्ट होणार होणार असल्या कारणाने डागडुजी आणि देखभाल ह्या उद्देशाने तो तिथे आपल्याला शिफ्ट करायचा होता त्या उद्देशाने तिथे चबुतराही तयार केलेला आहे पीडब्ल्यूडी त्यांनी तसं पत्र दिलं आपल्या कार्यालयाला की आम्हाला हा जो काही पुतळा आहे तो शिफ्ट करायला परवानगी द्या म्हणून त्या अनुषंगाने कलेक्टर ऑफिसशी आपला पत्र व्यवहार झाला आणि कलेक्टर सरांनी काही अटी शर्ती कि विधिवत सन्मानपूर्वक आणि त्यांचा योग्य तो उचित सन्मान राखून तो पुतळा शिफ्ट करायला परवानगी दिलेली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी शनिवार म्हणजे पीडब्ल्यूडी करून शनिवारी तो शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो डागडूजी आणि ह्याच्या अनुषंगाने त्यांनी काढून त्यांच्या कार्यालयामध्ये क्लिनिंग आणि इतर ह्याच्यासाठी तो त्यांच्या कार्यालयामध्ये स्थापित केलेला होता तात्पुरत्या स्वरूपामध्ये आणि जेव्हा सोमवारी म्हणजे काल जेव्हा शिवप्रेमींनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला इन्फॉर्म न करता ही कार्यवाही झाली त्या अनुषंगाने परत त्यांच्या जनभावनांचा आदर राखून आमचे आदरणीय उपविभागीय अधिकारी मानेसर त्यांनी पुनश्च तो पुनस्थापित करायला परवानगी दिलेली आहे आणि आता ते काम सुरू आहे जेव्हा आमचं कार्यालय शिफ्ट होईल होईल तेव्हा निर्णय पुनस्थापने छत्रपती शिवाजी महाराजांचा या जो पुतळा हलवला गेला त्याच्यामध्ये ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं कम्युनिस्ट कम्युनिकेशन झालं आणि इथला पुतळा रातोरात गायब इथं कोणताही पुतळा नव्हता अशा प्रकारे चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला परंतु हे विचित्र कार्य करत असताना शिवभक्तांच्या नजरेतून सुटलं नाही आणि रातोरात सगळे हालचाली झाले आणि आता नमलेलं आहे आणि प्रशासनाने तिथं पुतळा बसवायचा पुन्हा प्रस्थापित करायचा निर्णय घेतलाय पण मॅडम माझी अशी विनंती आहे की कार्यालय स्थलांतरित करत असताना या वास्तूचा जो काही परिसर आहे तो आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या वास्तव्याने पुनीत झालेला आहे इथं ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये खूप महत्त्वाच्या घटना घडल्या त्याच्यामध्ये आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांचं इथं मुक्काम असणं त्यांना ब्रिटिश सरकारने फासावरती दिलं होतं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे पहिले क्रां आद्य क्रांतिकारक म्हणून त्यांची नोंदी म्हणून ह्या परिसराचं खूप मोठं पावित्र्य आहे त्यामुळे शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं कायमच असावी